अनैसर्गिक कृत्य करून बालकाचा खून, वडनेर भैरव येथील खुनाचा झाला उलगडा, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. चार दिवसापूर्वी अपहरण झालेल्या बालकाचा खून झाल्याची घटना शनिवार दिनांक सतरा रोजी उघडकीस आली होती. खून झालेल्या बालकावर गावातील संशयित किशोर उर्फ बाळा मुकणे यांनी अनैसर्गिक अत्याचार करून त्याचा गळा दाबून खून केल्याचे शवविच्छेदन अहवालात निष्पन्न झालं. या घटनेच्या निषेधार्थ वडनेर भैरवमधील व्यावसायिकांनी रविवारी दिनांक अठरा रोजी कडकडीत बंद पाळला. बालकावर अंत्यसंस्कार झाल्यानंतर गावातील सोसायटी कॉम्प्लेक्सपासून शनी मंदिरपर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडोंच्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संपतराव वक्ते यांनी झालेल्या प्रकाराबद्दल शोक व्यक्त करत गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी याबाबतचं निवेदन पोलिसांना दिलं. यावेळी माजी सरपंच सुनील पाचोरकर, प्रहारचे गणेश निंबाळकर, पंचायत समितीचे माजी सभापती अमोल भालेराव, बापूसाहेब पाचोरकर, द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक बापूसाहेब भालेराव आदी उपस्थित होते. Lokmanya twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी विकास चव्हाण, वडनेर भैरव.